मग आईविषयी जर म्हणाल तर आई ही बाळाला जन्म देते आणि जन्म दिल्यानंतर ती तिथेच थांबते असं नाही. हा, जन्म दिल्यानंतर बघा, बाळंतण ही अशी प्रक्रिया आहे की यदा कदाचित त्या वेळेला आईचा मृत्यूही होऊ शकतो. हा, कारण तो तिचा काय आहे? पुनर्जन्म आहे. पण जन्म दिल्यानंतर ती थांबते का हो? नाही. जन्म देते, त्या दुःखद यातना भोगते, पुढे त्या बाळाचं संगोपन करते, त्याला मोठं करते, त्याला शिक्षण देते, त्याच्यावरती संस्कार करते. आणि हे फक्त एक आईच करू शकते. आणि ते बाळ जास्तीत जास्त जर कोणाच्या सानिध्यात असेल ना तर तो कोणाच्या हो? आईच्या सानिध्यात असते. म्हणून आईचं काम आहे बाळाला कसं घडवायचं. मग ही आई घडवता घडवता त्या बाळाचं भविष्य घडवता घडवता अगदी स्वतःला पार विसरून जाते. काय करते ती? नेत्रांची ज्योती करते, तळ हाताचा पाळणा करते आणि बाळाला वाढवते. आणि या जगामध्ये निस्वार्थ प्रेम करणारी जर कोणी असेल ना तर ती कोण आहे? ती फक्त आणि फक्त आईच आहे. आणि ह्या आईचं प्रेम, ह्या आईचं प्रेम किती गोड असतंय ते एका कवीने त्याचं सुंदर वर्णन केलंय बघा. कवी असं म्हणतो, कुशीत तुझी या जन्मा भाग्याला नाही तोड, कुशीत तुझी या जन्मा भाग्याला नाही तोड, आई गाई माया तव पेड्याहूनही गोड, आई गाई माया तव पेड्याहूनही गोड, कसे ग जपशील मजला तू तळ हाताचा फोड, कसे ग जपशील मजला तू तळ हाताचा फोड, आई गाई माया तव पेड्याहूनही गोड, आई गाई माया तव पेड्याहूनही गोड. कवीने वर्णन केलंय की सगळ्यात गोड पदार्थ जर कोणता असेल तर तो कोणता? पेढा. पण आईची माया ही पेढ्यापेक्षाही कशी आहे? गोड आहे. आणि म्हणून त्या आईला विसरून चालेल का हो? बघा, एक दिवस जरी ती आई आपल्या घरातून गेली ना, म्हणजे अगदी सहजच कुठे पाहुणे गेली तरी घर कसं भासतंय हो आपल्याला? रिकामं भासतंय ना. अगदी काणे कोपरे कसे दिसतात? रिकामे दिसतात. आणि तीच आई जर आयुष्याची निघून गेली तर काय अवस्था होईल हो आपली? आणि बघा ना, आईचं श्रेष्ठत्व इतकं आहे की आजपर्यंत अनेक कथा कादंबऱ्या काव्यलेखन झालं कोणावरती? फक्त आईवरती. बापावरती कोणतं काव्य निर्माण झालं नाही, कारण बापापेक्षाही श्रेष्ठ कोण आहे? आई आहे. पण आपण आपल्या जीवनामध्ये दोघांनाही तेवढंच महत्त्वाचं स्थान दिलं पाहिजे. आणि म्हणून आईचं महत्त्व जाणा. ही जी आई आहे ना, ही नेमकी काय असते? बघा, आई एक नाव असते, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असते. आई लंगड्याचा पाय असते, आई वासराची गाय असते, आई लेकराची माय असते, आई दुधावरची साय असते. आई असते एक जन्माची शिदोरी, जी सरतही नाही आणि उरतही नाही. प्रेम तुझे आहे आई या जगाहुनी भारी. प्रेम तुझे आहे आई या जगाहुनी भारी. म्हणूनच स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई विना भिकारी. बघा, तुम्ही किती गडगंज संपत्ती कमवा, गाडी बंगला सगळं काही खरेदी करा, पण जर तुमच्याकडे आईच नसेल तर तुम्ही कसे आहात? त्या आई विना भिकारी आहात ना. आणि म्हणून कवी यशवंत यांनी आईला एक आर्त एक आर्त हाक मारली आहे, एक आर्त साद घातली आहे. कवी यशवंत म्हणतात, आई म्हणोनी कोणी, आई म्हणोनी कोणी, आई सहाक मारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ती हाक येई कानी, हाक येई कानी मज होय शोक पारी, स्वामी तिन्ही जगाचा बघा किती आर्त हाक घातली हो कवी यशवंत यांनी. ते म्हणाले, आई आई. बघा, या आईला प्रत्येक घरामध्ये राहता येत नाही, परमेश्वराला प्रत्येक घरामध्ये राहता येत नाही. आणि म्हणून परमेश्वराने काय दिलेले आहे? प्रत्येकाला आई दिलेली आहे. आणि म्हणून तिचं महत्व जाणा. आता हे आईचं महत्व आपण जाणलं. बघा, आईने आपल्यावरती कितीतरी उपकार केलेत, रक्तदान केले, प्राणदान केले, अस्थिदान केले आणि लज्जादान देखील केले. मग आईचे उपकार आपल्याला फेडता येतील का हो? नाही. म्हणून आईचं महत्व जाणा. ती एकदा निघून गेली ना की पुन्हा कधीच आपल्याला दिसणार नाही. आता तुम्हाला अजून एक सांगू का? अजून एक आई जी जगाला माहिती नाही, सांगू? विंचवाची मादी, the great mother असं जिला आपण संबोधू शकतो. विंचवाची मादी. बघा, एका वेळेस वीस पंचवीस मुलांना जन्म देते आणि खायला काहीच नसते. बाळाला दुधाची तर व्यवस्था पाहिजे ना, पण ती पंचवीस तीस मुलं ती सांभाळते आणि त्यांना पाठीवर घेऊन असते ती. कोण? विंचवाची मादी. आता बाळांना भूक लागते, पण काय देणार? मग ती म्हणते, बाळांनो आता माझ्याकडे दूध नाही, मी तुम्हाला दूध देऊ शकत नाही. बाळांनो आता एक करा. काय करा? मी मध्ये बसते, तुम्ही सभोवती बसा. तुम्हाला जशी भूक लागेल ना तसे माझे लचके तोडा आणि मला संपवून टाका. समर्पणाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कोण? विंचवाची मादी.